नमस्कार मित्रो, मी विलास कळंबे छत्रपती संभाजीनगरमधून सारोळ्याच्या डोंगरावर आलो आहे. सोबत चिकन आणलेलं आहे, त्याचा स्वाद आम्ही घेणार आहोत. मित्र हो, खास लोक इथे पावसाळ्यामध्ये निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येतात आणि इथे जेवण करण्यासाठी पण येतात. इथे काही शेतकरी आहेत, ते शेतीला एक पूरक व्यवसाय म्हणून हॉटेलिंग करतात. आपण जर छत्रपती संभाजीनगरहून येत असाल तर अवघ्या अर्ध्या घंट्याच्या अंतरावर हा डोंगर आहे. तुम्ही इथे स्वतः मटण घेऊन येऊ शकता, आपल्याला इथे बनवून दिले जाते. खास बाजरीच्या भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरी बनवून देतात. मित्र, आता ही जी नॉनव्हेज बनवण्याची पद्धत आहे आपण आता हॉटेलमध्ये बघणारच आहोत. आता आपण मस्तपैकी जेवण करू आणि या निसर्गाचा आनंद घेऊया. इथे आल्याच्यानंतर मला खूप शांतता जाणवली. आम्ही पूर्ण दिवस इथे घालवलेला आहे. जेवणाचा वेळ झालेला आहे. लाठे पाटील यांचं सम्राट hotel आहे, इथे आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहोत. माझ्यासोबत मावशी आहेत, त्या आज आम्हाला खास जेवण देणार आहेत. विशेष म्हणजे इथे पर हेड 150 रुपये आपल्याला जेवण दिल्या जाते. मात्र एक काम करावं लागते आपल्याला, येताना जे आपण मटण चिकन आहे हे सोबत घेऊन यावं लागते. घरगुती पद्धतीचं चुलीवरचं जेवण आपल्याला जर जेवायचं असेल, गावरान टेस्ट आपल्याला पाहिजेच असेल मटणाची, कंदुरी मटणाची किंवा चिकनची, तर जरूर इथे या. आम्ही आता लाठे पाटील यांच्या सम्राट हॉटेलमध्ये जाणार आहोत आणि तिथे मावशी आपल्याला कशा प्रकारची रेसिपी बनवतात ते दाखवणार आहेत.
मित्र हो, आणि आता आम्ही लाठे पाटील यांच्या घरगुती किचनमध्ये आलेलो आहोत आणि हे जे आपल्यासमोर दिसते चूल आहे आणि आम्ही स्वतः हे चिकन धुवून घेतलेलं आहे, त्यांच्याकडे दिलेलं आहे. त्यांनी अतिशय व्यवस्थित मसाले वगैरे वापरून ते चुलीवर ठेवलेलं आहे. आपण बघतच आहात की इथे किती ग्रामीण वातावरण आहे आणि सारोळ्यासारख्या ठिकाणी आपल्याला इतकं चवदार जेवण मिळते, याचा आपण सुद्धा लाभ घ्या. मावशीने बनवलेल्या जेवणाचा आता आम्ही अतिशय मनमुराद आनंद घेणार आहोत. आपण सुद्धा या अशा प्रकारच्या जेवणाचा आनंद घ्या. आणि हो मित्र हो, आपण इथे जेवण करण्यासाठी येत असाल तर ह्या ज्या मावशी आहेत शेतीचा पूरक व्यवसाय म्हणून आपल्याला जेवण बनवून देतात. त्यामुळं कृपया स्क्रीनवर दाखवलेल्या नंबरवर संपर्क साधूनच तुम्ही इथे या, कारण आपली गैरसोय होणार नाही याची काळजी आम्ही सुद्धा घेतोय. धन्यवाद.